जन्मभूमीमध्ये, संभाजीच्या वीरभूमीमध्ये मी प्रिशा शैलेश सोनटक्के इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना मी मानाचा नमस्कार करते. माझा विषय आहे मी जिजाऊ बोलते. होय, मी जिजाऊच बोलते. बऱ्याच दिवसांपासून आपल्या सर्वांसोबत बोलायचं होतं, पण आज संधी मिळाली. नेहमीचे एक वाक्य म्हणजे कानात पडत असतं. अंधार फार झालाय दिवा पाहिजे, अंधार फार झालाय दिवा पाहिजे. या महाराष्ट्र मातीला पुन्हा एकदा जिजाऊला शिवा पाहिजे. शिवा पाहिजे. अहो, शिवा पाहिजे असेल ना की आधी जिजाऊ हा जिजाऊ मग शिवबा घडत असतो. असा आपोआप शिवाजी घडत असतो. नेहमी वाटतो शिवाजी जन्माला यावा, पण तो दुसऱ्याच्या घरात, माझ्या घरात का नाही? अहो, आई म्हणजे बालकाचा पहिला गुरु. आजच्या पण शिवबाला संस्काराची शिदोरी कमी पडत आहे. आईच्या जागेवर आली मम्मी, बाबाच्या जागेवर आले दादा आणि पप्पा. म्हणूनच रोज रिकामा राहिला संस्काराचा कप्पा. अजूनही वेळ गेली नाही, आजही शिवबा घडू शकतो. पण उद्याच्या घडवण्या शिवबा काय म्हणतोय ते तर जरा पाहूया. तो म्हणतो, माझ्या घरी आजी आजोबा असावे, त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून छान छान रामकृष्णाच्या गोष्टी ऐकायच्या. आणि हो, आईने मनामनाचे श्लोक शिकवावे. कोणाची आई टीव्ही सिरियल मध्ये किती बिझी आहे. आणि आपला आणि आपल्या बाबांना तर साईडला गमती जमती ऐकायला तर वेळच नाही. सटट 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 का बाबा घरी आले की WhatsApp, Facebook, email, Twitter, Twitter, YouTube त्याच्या महत्वाच्या कामामध्ये आम्ही मुलं कधीच नसतो. खरं आहे ना? आणि या लोकांनी विचार करायला हवा. हरवलेल्या सुभा घडवायचेत ना, आणि सर्वांनी चाल करा या व्हॉट्सअप आणि फेसबुकचा, आणि या मुलांकडे लक्ष द्या, त्यांना घडवा. जर तुम्हाला सुभा पाहिजे असेल की आधी जिजाऊ व्हा, मग हा सुभा घडत असतो. चला मी निरोप घेते. अजून लाखो सुभा घडवण्यासाठी मला जिजाऊला उठावे लागेल. आणि हो, मुलगी झाली की रडू नका, कारण प्रत्येक मुलीमध्ये प्रत्येक जिजाऊ असते. तुमचा आमचा नारा काय? तुमचा आमचा नारा काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, गजपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, अश्वप्रधान जागृत, अश्वप्रधान स्थित ज्ञानालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढतपा पुरंदर सत्य उन्नावतरित श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.